नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपली G M C batch join केलेली नसेल, बॅच जॉईन करून घ्या. ज्या ठिकाणी जी एम सीची एक परिपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि हजार जी के प्रश्नांचा ठोकळा आहे, त्यासोबत चालू घडामोडीचे सुद्धा त्याच्यामध्ये ॲड आहेत. तर जवळपास तुमची सत्तर ते ऐंशी टक्के तयारी होईल असं आमच्या टीमनं प्रयत्न करून नोट्स काढलेले आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बाय केल्या नसतील, बाय करून घ्या मित्रांनो. आत्ता जी प्रश्नपत्रिका पाहिली ती प्रश्नपत्रिका शंभर प्रश्नांची शंभर गुणांची आहे, म्हणजे जसं सिलेबस आहे. त्यासोबत अशा टाईपचे हजार जी के प्रश्न आहेत जे की आत्तापर्यंत जेवढ्या काही सरळ सेवा परीक्षा झाल्यात त्याच्यामध्ये रिपीट रिपीट आलेले जे प्रश्न आहेत ते सगळे हायलाईट करून गट क आणि डसाठी स्पेशल असे काढलेले आहेत. तर अवश्य हे प्रश्न येतील, त्यामुळे हे सुद्धा सगळं स्टडी मटेरियल बाय करून घ्या, अतिशय कमी वेळ आहे. तर वळूयात आपल्या मेन मुद्द्याकडे. नंबर खाली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बाय करून घ्या. तर वेळ कमी आहे मित्रांनो, त्यामुळे जेवढे जास्त प्रश्न कमी वेळेत जास्त कव्हर होतील तसा आमचा प्रयत्न असतो आणि विद्यार्थ्यांना छान पद्धतीने तयारी करून घेणं हा आमचा प्रयत्न असतो. तर आज आपण वन लाईनर जी केचे प्रश्न पाहणार आहोत जे की खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. पहा, सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर डॉक्टर अरविंद पनगरिया यांची नियुक्ती किंवा निवड या पदावर झालेली आहे. आणि अशाच टाईपचे जवळपास जानेवारीपासून ते एप्रिल जूनपर्यंत आपल्याकडे चालू घडामोडीचे प्रश्नसुद्धा आहेत, ज्या ज्या विद्यार्थ्यांना हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करा, अवश्य बाय करून घ्या. पहा, I P एलमध्ये या ठिकाणी तीन हजार धावा पूर्ण करणारा सर्वात युवा फलंदाज कोण ठरला? शुभमन गिल आहे. स्टडी मटेरियलसोबत हे जे चालू घडामोडीचे आहे ते फ्री आहे, तर ते सुद्धा मिळून जातील. महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदारांची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे जे आहे ते पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. आत्ताच रिसेंटली मतदान वगैरे झालं लोकसभेचं. त्यानंतर सायबर क्राईम इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर दहाव्या स्थानी हे भारत आहे. आणि नौदलाचे नवीन प्रमुख कोणाची नियुक्ती केली गेली? तर दिनेश कुमार त्रिपाठी यांची जी आहे ती निवड किंवा नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यासोबत शहाण्णवा ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या अभिनेत्याला मिळाला? तर सिलियन मर्फी या अभिनेत्याला हा ऑस्कर नावाचा पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून मिळालेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर किशोर मकवाना यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. त्यासोबत भारतातील पहिलं आयुर्वेदिक कॅफे कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं? तर नवी दिल्लीला आहे. आणि त्यानंतर नवभारत साक्षरता अभियानात महाराष्ट्रातील किती लाख निरक्षरांची, निरक्षरांची म्हणजेच जे अनपढ आहेत, ती नोंद झाली? तर सहाशे एकवीस जणांची. त्यासोबत मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला? तर क्रिस्टिना पिझकोवा हिने जिंकलेला आहे. आणि त्यासोबत पहा, गर्भपातला घटनात्मक अधिकार कोणत्या देशाने दिला? तर फ्रान्सने दिलेला आहे. त्यासोबत पुढे बारावा, महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर चैत्राम पवार यांना झाला. आणि त्यानंतर भारत ही जगात कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली? पाचव्या आहे. आताच आर्थिक बजेट वगैरे आलेलं होतं. लक्षात असू द्या, जे करंटचे मेन मेन मुद्दे आहेत त्यावर तुम्ही जास्त फोकस करा. त्यासोबत महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? हे धाराशिव दोन हजार तेवीस खूप जुना आहे. त्यानंतर दरवर्षी बाल कर्करोग कधी साजरा केला जातो? पंधरा फेब्रुवारीला. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, विशेष जे दिवस आहेत, समजा एप्रिल, मे, जून या तीन महिन्यातले जेवढे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत ते तुम्ही करून टाका. आंतरराष्ट्रीय लेवलचे असो किंवा आपल्या स्पेशल महाराष्ट्रात साजरे करणारे असो. त्यानंतर सहाव्या खेलो इंडिया युथ स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं राज्य महाराष्ट्र आहे. आणि कोणत्या देशाने ब्रिक्स दोन हजार चोवीसचं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे? तर रशियानं. आणि त्यानंतर राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराचा कोणाला मान मिळाला किंवा कोणाला देण्यात आला? तर बिसाटी भारत यांना देण्यात आला. आणि त्यासोबत महाराष्ट्राचे मुख्य सचिव नितीन करीर यांची नियुक्ती झाली. त्यासोबत सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन महाराष्ट्रामध्ये करण्यात आलं. आणि शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, भ्रष्टाचार निर्देशांक यादीत भारताचा कितवा क्रमांक आहे? तर अवश्य कमेंट करा, डाऊट असतील अवश्य सांगा. ज्यांना स्टडी मटेरियल हवं आहे त्यांनी बाय करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.